नमस्कार, मी गणेश निळकंठ पाटील. तुम्ही बघू शकता, कांदलवनाचा हा बोर्ड लागलेला आहे कांदलवन संरक्षणासाठी आणि तिथे त्यांची कॅबिन आहे. या भडव्यांना इथे झोपा काढायला गव्हर्नमेंटनी बसवलेलं आहे का? इथे मोठ्या प्रमाणात कंपाऊंड टाकून बेकायदेशीर कामं चालू आहेत. नाही, ही कामं ही एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे या लोकांची चालू आहेत आणि शेतकऱ्यांच्या जमिनी बलजबरीने बलकावल्यात आणि त्या बलकावून इथे मुक्ता बिल्डर प्रवीण सखाराम पाटील आहे, हा इथल्या जमिनी चोरीची कामं करतो, हडपायची कामं करतो. हा एकनाथ शिंदे याचा बिल्डर आहे आणि या बिल्डरला इथे गुंड ठेवून खाडीमध्ये भराव टाकण्यासाठी ठेवलेला आहे. आणि या खाडीमध्ये भराव टाकताना कांदलवनावर नैसर्गिक नाले, खाडीपात्र हे बुजवण्यासाठी या लोकांनी सर्व आपला हा प्रकार चालू ठेवलेला आहे. इथे 1 किलोमीटरवर मुंब्रा पोलीस स्टेशन आहे, 1 किलोमीटरवर तलाठी ऑफिस आहे, तिथे आपला सर्कल ऑफिसर पण असतो, ट्रॉफिक विभाग आहे, अतिक्रमणचा ऑफिस आहे ठाणे महानगरपालिकेचा. एवढं सर्व असताना इथे एकही मादरचोद अधिकारी त्याची आय घालायला येत नाही, कारण यांच्या बापाला पैसा पोचलेला आहे आणि एकनाथ शिंदेसारख्या भाडखाऊ लोकांची ही कामं असल्यामुळे गरिबांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी बलकावून या मादरचोद लोकांनी बलजबरीने खाडी गाडायला घेतलेली आहे. आणि असं हे करत असताना कायदेशीर कोर्टाची ऑर्डर आहे, हे पत्रे हटवा आणि तिथे जे गुंड बसल्यात त्यांच्यावरती कारवाई करा. आणि ते कारवाई करायची ऑर्डर असताना कोर्टाची, त्याच्यावरती कोणताही अधिकारी, कमिशनर, पोलीस कमिशनर, कलेक्टर किंवा ठाणे महानगरपालिकेचा आयुक्त हा लक्ष द्यायला तयार नाही. बेकायदेशीर वाहतूक होते, ट्रॉफिक विभाग, RTO विभाग इथे लक्ष द्यायला तयार नाही की हा माती, गाळ, कचरा हा कुठे जाऊन खाली होतोय. म्हणजे कोणाचाही काम चाललंय. एकनाथ शिंदेसारखा जुमेदार व्यक्ती महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, तरी त्याची भडवेगिरी गेलेली नाही का? आज गरिबांच्या जमिनी खाणार आहे. माझी 10 एकर जमीन आहे, आज माझी 10 एकर जमीन चोरी केली आहे तर मी बोलणार त्याला की भेंचोद चोर आहे तो एकनाथ शिंदे. आणि अशा भाडखाऊ लोकांना चोरीची कामं करायला पोलीस लोक, प्रशासन सपोर्ट करतोय. आज माझ्याकडे पेपर आहेत, कोणाला बघायचे आहेत. आज पत्रकारांना, भडव्यांना सांगतो तर ते बोलतात की तुमचा पर्सनल वैयक्तिक विषय आहे. अरे चुतमारी चांदो, पहिला तुम्ही बघा.
100 लोकांच्या गाववाल्यांच्या जमिनी इथे आपल्या चोरी करून कब्जा करून आपला हे भडवे इथे आपला खाडीमध्ये भराव करतायत, मँग्रोव्हची कतल करतायत, रेती उत्खनन करत होते. या सर्व गोष्टीवरती आवाज उचलल्यानंतर माझा राहता घर तिथे तोडला, कंपाऊंड तोडला, माझे काही आपला व्यावसायिक हे केलेले होते ते तोडले. ते तोडून बेकायदेशीरपणे ठाणे महानगरपालिकेने ते तोडून त्या बिल्डरला कब्जा दिलाय. कोणाच्या सांगण्यावर? एकनाथ शिंदेचा जो आपला PA, Eknath शिंदेचा जो PA होता सचिन जोशी, याच्या सांगण्यावरती इथला कारवाई केली. कारवाई करून या लोकांनी पूर्ण ताबा दिला. ताबा देऊन हा बेकायदेशीर काम करण्यासाठी मनीष जोशी, ठाणे महानगरपालिकेचा डेप्युटी कमिशनर, हा सुपारीबाज ठाण्यातला अधिकारी आहे. आज बेहिसाब प्रॉपर्टी आहे त्याच्याजवळ, 1500 करोड रुपयाची कमीत कमी प्रॉपर्टी कमवलेला हा अधिकारी आज पण ठाणे महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे. तुम्ही बघा कशा प्रकारे डंपर खाडीमध्ये जाऊन खाली होऊन येत आहेत, पण याच्यावरती कोणीच कारवाई करत नाही. जर देशाचा माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशा प्रकारचे गैर कारभार करत असतील तर यांच्यावरती कारवाई करायला कोणता अधिकारी पुढे येणार आहे? गणेश निळकंठ पाटील, दिवा इथून.